नमस्कार. बरेच रुग्ण हा प्रश्न विचारतात की आंघोळ करताना कडक पाणीने आंघोळ करावी का, गरम पाणीने आंघोळ करावी का किंवा गार पाण्याने आंघोळ करावी का? तर त्याचा असं आहे की तुम्ही नेहमी गार पाण्याने आंघोळ करायची तुम्हाला सवय असेल तर ती योग्य नाही. आयुर्वेदामध्ये कुठेही सतत गार पाण्याने आंघोळ करा असं लिहिलेलं नाही आहे. सतत गार पाण्याने आंघोळ करणाऱ्या लोकांना वात प्रकोप होतो, शरीरामध्ये उष्णता तर तयार होते, त्यांचं अंग गरम पण राहू शकतं, त्याचं पण त्यांना दुष्परिणाम होऊ शकतात. किंवा शरीर गार पडत गेलं, शरीरामध्ये उष्णता निर्माण करण्याची ॲबिलिटी जर हळूहळू कमी होत गेली तर गार पाण्याचा दुष्परिणाम होऊन वाताचा प्रकोप होऊ शकतो किंवा शरीर गार पडू शकतं, हातपाय गार पडू शकतात आणि वातजन्य व्याधी त्या व्यक्तीला भविष्यात होऊ शकतात. अग्नी प्राकृत राहिला, स्ट्रॉंग राहिला असेल तर कदाचित काही त्रास होणारही नाही, पण शक्यतो एकदम गार पाण्यानं आंघोळ करणे, हिवाळ्यामध्ये सुद्धा गार पाण्यानं आंघोळ करणं हे सर्वथा चूक आहे. आयुर्वेदामध्ये याचा उल्लेख नाही. दुसरं, मग आंघोळ करताना कोणत्या पाण्यानं आंघोळ करावी? तर आंघोळ हे कोमट पाण्यानेच नेहमी सर्वांनी करायचे असते. बॉडी टेम्परेचरला सुटेबल असं ninety eight point four degree Fahrenheit हे बॉडी टेम्परेचर असते, तर त्याच्या जवळपास जाणारं टेम्परेचर म्हणजे हाताला सहन होणी सहन होईल इतपत गरम टेम्परेचर किंवा कोमट पाण्यानं आंघोळ करणं उन्हाळ्यामध्ये हे जा जास्त फायदेशीर आहे. किंवा उन्हाळ्यामध्ये कडक उन्हाळा असेल तर तुम्ही गार पाण्यानं आंघोळ करू शकता, पण नेहमी आंघोळ करत असताना तुम्ही नॉर्मल पाण्यानं दोन कोमट पाण्यानं आंघोळ करणं योग्य आहे. दुसरी गोष्ट, एकदम कडक पाण्यानं आंघोळ करणं पण सर्वतः चूक आहे. एकदम कडक पाण्यानं आंघोळ क आपण जर करत राहिलो तर आपल्या शरीराला एकदम कडक पाण्याची सवय लागू शकते आणि आपल्या शरीरामध्ये उष्णता वा श प्रचंड प्रमाणात वाढू शकते. तर एकदम कडक पाण्यानं आंघोळ करणं ही चूक आहे. दुसरी गोष्ट, कडक पाण्याची आंघोळ जी आहे ती आपल्या डोक्याच्या भागाला चालत नाही. म्हणजे आपली पंचज्ञानेंद्रिय कुठं आहे तर ती डोक्यामध्ये आहेत. डोळे असतील, नाक असेल, तोंड, जिव्हा असेल आणि कान, केस ह्या सर्वांना कडक पाणी अजिबात चालत नाही. मेंदूलासुद्धा कडक पाणी चालत नाही. त्यामुळे कडक पाणी एकदम डोक्यावर ओतणं हे पर पूर्णतः चुकीचं आहे. त्याने केस पांढरे व्हायचे होऊ शकतात किंवा उष्णतेचा त्रास डोळ्यांना होऊ शकतो, डोळ्यांची दृष्टी कमी होऊ शकते. उष्णतेचा त्रास मेंदूच्या अवयवांना होऊन मेंदूची सुद्धा कार्यक्षमता किंवा स्मरणशक्ती कमी होऊ शकते. त्यामुळे कडक पाण्यानं आंघोळ डोक्यावरून एकदम कडक पाणी डोक्यावर ओतणे हे सर्वथा चूक आहे. डोक्यावर कोणताही ऋतू असेल तर कोमट किंवा साधं पाणी, कोमट पाण्याने डोक्यावर ओतायचं आहे. डोक्यावर कडक पाणी कधीही ओतायचं नाही. हां, क्वचित प्रसंगी तुम्ही ओतू शकता किंवा खूपच थंडी आहे किंवा गरम एखाद्या वेळेस शेकलं तर चालते, पण रोज रोज कडक पाणी डोक्यावर ओतणं हे चूक आहे. दुसरं, डोक्यावर एकदम गार पाणी ओतणं हेही चूक आहे. गार पाणी डोक्यावर सतत जर तुम्ही ओतलं तर तुम्हाला सर्दी, खोकला किंवा जे कफाचे आजार आहेत ते पंचज्ञानेंद्रियांना होऊ शकतात. तर याच्या व्यतिरिक्त काही लोक असं विचारतात की मग डोक्यावर पाणी कसं नेहमी घ्यावं, तर ते कोमटच घ्यायचं आहे. दुसरं, खांद्याच्या खाली तुम्ही कडक पाणी मध्ये आधी घेऊ शकता किंवा ऋतुमानानुसार चेंज करू शकता. कधी गार, कधी एकदम क साधं गरम किंवा एकदम कडक पाणी खांद्याच्या खाली तुम्ही घेऊ शकता. आपले जे अवयव आहेत, हृदय किंवा पुरुषांमध्ये जे टेस्टिकल्स आहेत किंवा त्या टेस्टीजमध्ये जे म्हणजे त्याला अंडाशय आपण म्हणतो, त्या तिथं शुक्राणूची निर्मिती तिथं होत असते. जर कडक पाण्याने एकदम आंघोळ घे जर केली तर आणि त्याचं टेम्परेचर शुक टेस्टीजचं वाढत राहिलं तर शुक्राणूची निर्मिती तयार होणे त्याच्यामध्ये परिणाम होऊ शकतो किंवा शुक्राणू दोष तयार होऊ शकतात, मग त्याच्यामुळे फर्टिलिटीला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्या एज ग्रुपच्या लोकांनीसुद्धा हा पॉईंट लक्षात ठेवावा. दुसरं, डोळ्यांना गरम अजिबात चालत नाही, गरम पाणी एकदम डोळ्यावर ओतणे. आंघोळ सुरुवात सुरू सुरू करत असताना एकदम डोक्यावर पा पाणी ओतायची काही लोकांना सवय असते, म्हणजे डायरेक्ट बाथरूममध्ये जाऊन एकदम गरम पाणी, कडक पाणी किंवा गार पाणी डायरेक्ट डोक्यावर ओतायचं आणि सुरुवात करायची, घरी घाई गडबडीत आंघोळ करायची, तर हे सुद्धा चूक आहे. पायापासून सुरुवात करावी. आधी आपलं बॉडी टेम्परेचर जे आहे शरीराचं, जे गार असतं किंवा गरम असतं त्याला नॉर्मलला येऊ द्यावं आणि शरीराचे जे सेन्सॉर्स बॉडीला लागलेले असतात त्या अचानकपणे रिफ्लेक्स रिॲक्शन देतात आणि एकदम आपण असं चमकतो, तर ते त्याच्यामुळं ब्लड प्रेशर वाढवू शकतं. जे आधीच रुग्ण ब्लड प्रेशरचे रुग्ण आहेत त्यांचं ब्लड प्रेशर अजून शूट होऊ शकतं. किंवा बरेच वेळा आपण लक्षात येतं की बाथरूममध्ये आंघोळ करतानाच हार्ट अटॅकचा अटॅक आला किंवा ब्रेन स्ट्रोक बसला किंवा पडले, पाय एकदम तोल जाऊन पडले आणि बी पी वाढला आणि स्ट्रोक तिथंच बसला, अशा केसेस आपण ऐकत असतो, तर ते याच्यामुळेच होत असतात. विशेषतः बी पीचे जे रुग्ण आहेत त्यांना माझी विनंती आहे किंवा ओल्ड एजचे रुग्ण आहेत त्यांना माझी अशी विनंती आहे की तुम्ही आंघोळ करताना आधी पायापासून सुरुवात करा. सर्वांनाच विनंती आहे की पायापासून आंघोळ सुरुवात करा, एकदम डायरेक्ट अंगावर पाणी ओतू नका. पायावर ओतरा, मग कमरेपर्यंत ओता आणि हळूहळू मग तुम्ही खांद्यावरून घेऊन लास्टला तुम्ही डोक्यावरून पाणी ओतायचं आहे, जेणेकरून बॉडी टेम्परेचर हळूहळू नॉर्मलला येतं. आप आपण आंघोळ करत असताना आपल्या रक्तवाहिन्या हळूहळू विस्फारित व्हायला चालू होतात, रक्तवाहिन्या डायलेट होतात आणि ब्लड प्रेशरसुद्धा वाढतं, आपली हार्टबीट वाढते, आपली हालचाल पण चालू असते आंघोळ करताना ते वाढत असते. आणि <clears throat> एखादी सूज असते तिथं ब्लड सप्लाय आधीच ऑलरेडी सुरू असेल तर तो अजून सु सप्लाय ब्लडचा तिथं वाढल्यामुळं अजून सूज वाढू शकते. तर पित्त प्रकोप असेल तर गा साधारण पाणी थंडच घेतलेलं चांगलं आहे. दुसरं, आंघोळ हे दिनचर्या ऋतुचर्या अध्यायामध्ये आयुर्वेदामध्ये वर्णित आहे, अष्टांगहृदयमध्ये असेल, चरक संहितेमध्ये वर्णन आहे. तर आंघोळ हा जो प्रकार आहे तो धार्मिक कार्यसुद्धा आहे. आंघोळ घेतल्याशिवाय आपल्याला पावित्र्यता येत नाही. आंघोळ आपलं आयुष्य वाढवते, बल वाढवते, शक्ती वाढवते, मेंदूची शक्ती वाढवतं. झोप आंघोळ केल्यानंतर छान लागते.
दुसरं स्व शारीरिक स्वच्छता राहते, हा एक मुद्दा आहेच. आंघोळ करत असताना साबण जो आहे तो बऱ्याच वेळा कमी केमिकल असणारा साबण वापरावा, जास्त केमिकल असणारे साबण वापरू नये. किंवा म्हैसूर सँडलसारखा जो कर्नाटक गव्हर्नमेंटचा साबण आहे तो सुद्धा खूप सुंदर आहे. दुसरं हर्बल सोप वापरा. तिसरं सोप, काही लोकांना सोप चालत नाही तर त्यांना सगळ्यात पर्याय सो मी एक बेस्ट सुचवतो तो असा की तुम्ही त्रिफळा चूर्ण जे आहे त्याचं उद्वर्तन करा. आयुर्वेदामध्ये उद्वर्तन सांगितलेलं आहे. आता न न लवकरच दिवाळी येत आहे, दिवाळीमध्ये आपण उटणं लावतो. उटणं लावणं म्हणजेच उद्वर्तन. उद्वर्तन म्हणजे काय तर चूर्ण घेणे आणि ते अंगावर घासणे. तर त्रिफळा चूर्णानं जर आपण उद्वर्तन केलं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकू शकता तुम्ही किंवा पाणी टाकू शकता. पाण्याने त्याची पेस्ट बनवायची आणि त्याचं घर्षण शरीरावर सर्व अवयवांना तुम्ही करू शकता. त्याच्यामुळे वेट लॉसला पण फायदा होतो. त्रिफळा चूर्णाचं उद्वर्तन सांगितलेलं आहे, त्यानंसुद्धा वेट लॉस होतो. दुसरं जर ऑइली ऑइली स्किन असेल तर त्रिफळा चूर्ण डायरेक्ट लावा. जर ड्राय स्किन असेल तर त्रिफळा चूर्ण आणि तीळ तेल मिक्स करून किंवा एखादा मेडिकेटेड ऑइल मिक्स करू शकता किंवा खोबरेल तेलात मिक्स करून त्रिफळा चूर्ण अंगावर लावू शकता. त्यानंसुद्धा स्वच्छता होते आणि फायदा होतो. दुसरं, आंघोळ करत असताना हळूहळू आंघोळ करावी. प्रत्येक अवयवाची स्वच्छता ही क्रमाक्रमाने करत जावी. एकदम फास्ट आंघोळ करणे किंवा एकदम साबण अंगावर लावूनच दे, कारण साबणाची सुद्धा रिॲक्शन व्हायला वेळ लागत असतो आहे, त्यामुळं गडबडीत आंघोळ करणं हे चूक आहे. दुसरी गोष्ट, आंघोळ करताना तुम्ही जे <clears throat> साबण लावताय किंवा चूर्ण लावलं तर ते थोडा वेळ अंगावर राहिलं पाहिजे, तर त्याचे शोषण होणार, क्लिन्झिंग होणार. आणि आंघोळ झाल्यानंतर सा आपण जे टॉवेलनं अंग पुसतो ते घर्षण चिकित्सा होते त्याच्यामुळं त्याच्यामुळं पूर्ण अंग पूर्ण व्यवस्थित घासलं पाहिजे, नाहीतर मग काय होतं, त्वचारोग होतात, टिनिया, फंगल इन्फेक्शन असे सगळे आपल्याला आजार होऊ शकतात. तर आंघोळ करताना टॉवेल जो आहे स्वच्छ असावं आणि त्यानं पूर्ण अंग व्यवस्थित घासलं पाहिजे. बऱ्याच वेळा आपल्या शरीरातले जे फोल्ड्स असतात, म्हणजे ॲक्झिला असेल किंवा आपलं बगल असेल, तिथील असेल किंवा लैंगिक अवयवातली जागा असतील, जिथं जिथं फोल्ड्स आहेत तिथं तिथं व्यवस्थित साबण लावून आंघोळ करणं गरजेचं आहे. त्या फोल्ड्समध्ये ओलसरपणा जर राहिला आहे तर आंघोळीनंतर तर तिथं मग फंगल इन्फेक्शन ग्रोथ होऊ शकते. त्यामुळे तो त्वचेचा भाग जो आहे तो ड्राय करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही ड्रायर वापरू शकता किंवा साबणं फडक्यानंच व्यवस्थित टॉवेलनं तुमच्या व्यवस्थित तुम्ही आंघोळ करू शकता. टॉवेल यासाठी चांगला वापरणं, चांगल्या क्वालिटीचं वापरणं, खरबरी टॉवेल वापरणं गरजेचं आहे. एकदम आज अलीकडे बरेच लोकं एकदम सॉफ्ट टॉवेल घेतात, तर आपल्या स्किन टाईपनुसार तुमची स्किन खूपच नाजूक असेल, पातळ असेल तर तुम्ही सॉफ्ट टॉवेल वापरा, अन्यथा तुम्ही स्क्रबर टाईप म्हणजे जो घर्षण करू शकेल असा टॉवेल वापरणं गरजेचं आहे.
दुसरं, आंघोळीनंतर शरीर जे आहे ते तुमचं ड्राय करणं लवकरात लवकर गरजेचं आहे आणि ड्राय केल्यानंतर मग तुमची जे आंतरवस्त्र आणि बाकीचे कपडे घातल्यानंतर एक आंघोळ करत हा हिंदू धर्मामध्ये संस्कार आहे. त्यामुळे आंघोळ करताना ब जुन्या काळी असं म्हणत होते लोक, मग देवाचं नाव घ्यायचे, मंत्रपठण करायचे किंवा पवित्र मनानं सु आंघोळ केल्यानंतर सूर्याला नमस्कार करून आंघोळ करत होते, नदीकाठी त्या काळी करत करत असत. पण आत्ताच्या काळात आपण सुद्धा देवाचं नामस्मरण करत किंवा एखादा श्लोक म्हणत आंघोळ करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला नवीन दिवसाची सुरुवात आपली चांगली होते आणि आपल्याला एक ऊर्जा प्राप्त होते, सायकोलॉजिकल त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे हा एक आंघोळ करणे हा फक्त फिजिकल पार्ट नाही तर तो मनोशारीरिक पार्ट आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये तर तो एक धार्मिक कृत्यामध्येच टाकलेला आहे. आंघोळ केल्यानंतर बरेच लोक देवपूजा करतात किंवा देवाचं नमन करून नमस्कार करून पुढं त्यांच्या दिनचर्याला जात असतात. त्यामुळे आंघोळ हा एक प्रकार धर्मसंस्कार आहे. त्यामुळे आंघोळ करताना ती काळजीपूर्वक केली पाहिजे, त्यानंच तुमचं आरोग्य चांगलं राहतं, ब्लड सर्क्युलेशन सगळीकडं पो पोचतं. त्याच्यामुळे जर कुठं ब्लड थांबत असेल त्यांना रोग निर्माण होणार तो होत नाही. अशा अनेक आंघोळीचे फायदे खूप वेळ सांगता येतील, पण तुम्ही आंघोळ करताना याच्याकडे लक्ष द्या, साबण कोणतं वापरताय, कुठल्या पाण्यानं आंघोळ करताय हे लक्ष ठेवा. अजून काही क्वेरी असतील तर तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन.